देखो लग गए हैं काम पे कटिंग करने के लिए.
बीस हजार भेज दो.
गड़े
बीस हजार सर जी भेज दो.
अभी कटिंग वटिंग करेंगे, आज क्लियर करेंगे इधर का. दो सौ के ऊपर कोने है, मजदूरी लगेगा इन लोगों को, पैसा रोकड़ा देना पड़ेगा. दस हजार भेज देना. बेस कटिंग कर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या manoj Vlogvala चॅनलवर. तर मी माझं तुम्हाला काम दाखवणार आहे. मी स्वतः काम घेतलेलं होतं, खूप मोठं हे. तुम्हाला इथे एवढ्या गोणी दिसतील, ह्याच्यात माल भरलेला आहे. एवढ्याच गोण्या गोणी मी मित्रांनो सध्या चार पाच साईडवर ठेवलेले आहेत, म्हणजे सातशे गोणी असतील.
तर मित्रांनो, आता घरी जात आहे. घरी जात आता चालत चालत आता पायाने थोडं लात मारत इकडे तिकडे जाऊ.
बघा, पावसाळ्यात सगळे बेकार काम झालेलं आहे.
उशीर झालेला आहे. आता घरी गेल्यावरच तुम्हाला निवडे किती पकडले ना टोटल दाखवणार आहे.
मी पहिल्यांदा लॉसमध्ये गेलेलं आहे पन्नास हजारच्या आसपासमध्ये.
लवकर ये, लवकर.
तरी काय नाही, टेन्शन नाही घेत.
चालत चालत ना जाशील ना, ते पाय खालते ना घालत जा लात मारून.
दुसऱ्या ऑर्डरमध्ये तर बघा, हे काम काय चालू आहे ना सध्या कटिंगचं मेंटेनन्सचं काम चालू आहे, ते थोडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे सर्व गोणी पूर्ण जाम झालेल्या होत्या, एकात एकात गुंतलेल्या होत्या. तर आम्ही हे सर्व अशा वेगळे वेगळे केले आणि कटिंग मित्रांनो केलेले आहे. आता थापीसुद्धा मारावी लागेल. आणि मी लेबर लोक लावलेले आहे, चार पाच माणसं. ते तीन चार दिवस तर मेंटेनन्सच काम असणार आहे. नंतर हा पूर्ण माल भरून जाईल. पहिल्यांदा लॉसमध्ये गेला मित्रांनो. तर तिकडे माणसं काम करत आहे, ते थोडंसं दाखवत आहे तुम्हाला काय कसं काम आहे ते बघा. मी स्वतः हे काम घेतलेलं होतं खूप मोठं. बघा, हे लिली हा माल माणसाकडून काढून घेतो आणि सप्लायर करतो मी. बघा, लोड लवकर केली नव्हती ना मित्रांनो, म्हणून मी लॉसमध्ये गेला. परत हे कटिंग करावं लागतं, मेंटेनन्स करावं लागतं आणि गाडी भाडं फार जाणार आहे. तर ह्यांना ना माणसांना मी गोणी काढायला लावले ना, कटिंग करायला लावलेलं आहे.
भाई लोग
भाई लोग व्हिडिओ निकाल रहा हूँ मैं. बाप रे,
कोई देखो हाई करना है करना
हा एक कटिंग करायला लागेल. एक जणाला तर नाही काढू ना, दोघा तिघाला बरं काढून नका.
काढा प्रकार घे ना
एक गोण काढा प्रकाश दा.
प्रकार जरा नांग ना होय व्हिडिओ मध्ये नांग ना तिकडची बोलून राही
कोयते आणलेला आहे मुलांना, ते आखी कटिंग करायला लागत वरची, म्हणजे गोणी सुट्या सुट्या गोणी सुट्या सुट्या करून ठेवता हा कापून ना, कारण लोडिंगला तोडल्या पटापट गोणी गाडी भरा पाहिजे.
ये मार जोर ये जोर उचल ना उचल.
जाम झाल्या ना. स्वतः हाती चुकी केली ना, पावसाळ्यात माल काढायला नाही पाहिजे होता आणि पावसाळ्याच्या अगोदरच उन्हाळ्यातच लोडिंग करायला पाहिजे होता, पण माझी चुकी झाली ना. मोठं मोठं काम घेऊन ठेवलं आणि मला पुरं करता नाही आलं. पावसाळा आला म्हणून हे सर्व असं झालेलं आहे नुकसान.
घे अशी पट्टी मार.
तर परत हे डबल हजामत हे कटिंग करावं लागेल, सर्व माती नदी काढावं लागेल.
ती होती होती ती तिकडे पट्टी मारून टाका. नुसतं बठा.
हम्म.
या जोर मार जोर मार
दाखवते काय त्याला? नाही नाही, हे बघा ना पाती कशी. हम्म. तर हेच मी काम करतो. सर्वांचे प्रश्न होते, मला दादा तू यूट्यूबवरच आहे काही दुसरं अजून काही काम करतोय? तर हा माझा business आहे, साईड business यूट्यूब सोडून. तर ही बघा, ही लिली आहे ना, ही ही लिली ही पण मला काढायची आहे पूर्ण. खूप आहे, भरपूर ठिकाणी मी अशा वाड्या घेऊन ठेवलेल्या आहेत. तर ही सुद्धा लिली मी दिवाळीनंतर काढणार आहे आणि मग सप्लायर करणार. पण पहिल्यांदा लॉसमध्ये गेलेला आहे मी मित्रांनो. माल बघा इकडे, इकडे ही आता थप्पी मारेन आम्ही, नंतर थप्पी मारून ठेवणार, कारण सहा सात दिवसावर गाडी लोडिंग करेन ना, तर त्याच्या अगोदर क्लिअर काम करून ठेवतो, नाही तर असे गोणी काढता नाही येत ना, एकात एक गुंतून गेल्या मित्रांनो, असं झालेलं आहे. तर अजून पाच सहा साईटीवर असा माल मी काढून ठेवलेला आहे, एक सातशे आठशे गोणी, वीस तीस टन, वीस नाही तीस टनची गाडी लोडिंग करणार टोटल खूप मोठं काम, म्हणजे एक सात आठ लाखाचं काम मित्रांनो हे घेतलं मी होतं, पण लॉसमध्ये पहिल्यांदा पहिली बार. चला, हे रोजावर माणसं लावलेले आहेत, चार पाच दिवस मेंटेनन्स रोजावरचं काम करून घेतो, नंतर गाडी भरेन. नाही निघत, थांब, चार जणाला तिघा मिळून असे काढायला लागत ते काय,
कुटा मार कुटा.
थांब काढून लागा.
चार जण ना बरोबर लगेच.
हम्म. चला मित्रांनो, व्हिडिओ आजचा संपवतो. छोटासा व्लॉग व्हिडिओ होता, तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हाईपसुद्धा करा.
आता मार आता बरं कुठे मार.
चला पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
ती कडशी नाही का उलाजे हाते मध्ये मारून ना.
Bye bye.